नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. पर्यावरणपूरक गणेशोत्सवाचे आज करण्यात आले बक्षीस वितरण. गणेश उत्सवात गणेश मंडळांसाठी नपच्या वतीने पर्यावरणपूरक गणेशोत्सव स्पर्धा घेतली होती. त्या स्पर्धेचे बक्षीस वितरण आज सव्वीस जानेवारी रोजी नपच्या प्रांगणात उपजिल्हाधिकारी प्रवीण फुलारी, मुख्याधिकारी काकासाहेब डोईफोडे, प्राध्यापक जीवन गंगणे यांच्या हस्ते करण्यात आले आहे. यात प्रथम क्रमांक स्वराज्य गणेश मंडळ, द्वितीय क्रमांक लोकमान्य गणेश मंडळ, तृतीय क्रमांक मराठवाडा सार्वजनिक गणेश मंडळ या मंडळाने हे क्रमांक पटकावले असून या मंडळांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र, रोख रकमेचा धनादेश देऊन सत्कार करण्यात आला आहे. यावेळी मुख्याधिकारी काकासाहेब डोईफोडे, प्राध्यापक जीवन गंगणे यांनी पर्यावरणपूरक सण उत्सव साजरा करणे ही काळाची गरज व आपल्या जीवन जगण्यास आवश्यक बाब बनली आहे, म्हणून आपण सर्वांनी या पुढील काळात सण उत्सव हे पर्यावरणपूरक साजरे करावेत असे आवाहन त्यांनी यावेळी बोलताना केले आहे. यावेळी गणेश मंडळाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, माजी नगराध्यक्षा, प्रतिष्ठित नागरिक व नपचे कर्मचारी, पत्रकार उपस्थित होते.